काल चंद्रकांत रघुवंशी यांनी धडगाव येते की पद्माकर वडवी साहेबांनी त्यांची उंची बघून मुख्यमंत्री या विरोधात बोलावं असं त्यांनी जाहीर केलं बोलले त्या ठिकाणी व्यक्त केलं परंतु फक्त पद्माकर वडवींनी त्यांची उंची बघूनच बोललं पाहिजे एका विषयावर ते आ, आदिवासी समाजाचे एक बुलंद आवाज असं नेतृत्व आहे आणि तुम्ही त्यांना म्हणतात की पद्माकर वडवींनी मुख्यमंत्री यांना यांच्यासोबत बोलताना उंची बघून बोलावं समजा या ठिकाणी तुम्हालाही माहित आहे की धनगर हा आदिवासी नाही आणि आदिवासी मध्ये जर धनगर घुसखोरी करत असेल तर त्या ठिकाणी पद्माकर झाला काय सर्व समाज या ठिकाणी बोलेल तुम्ही आदिवासींच्या जीवावर या नंदुरबार जिल्ह्यात मोठं झाला तर तुमची भूमिका काय या विषयावर तुम्ही अगोदर बोला या ठिकाणी की या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय सुद्धा उच्च न्यायालय या ठिकाणी धनगर समाजाची याचिका ही फेटाळलेली आहे हे तुम्हाला आणि या विषयावर पद्माकर असं बोलू नये आणि पुन्हा तुम्ही की या जिल्ह्यामध्ये आम्ही पिरू देणार नाही मग ही तुमची हुकुमशाही आहे का या ठिकाणी तर तुमची जी हुकुमशाही आहे या वक्तव्याच्या आम्ही बिरसा आर्मी या संघटनेमार्फत मार्फत तुमचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही नोंदवतो आहे या ठिकाणी सर्व आम्ही समाजातर्फे तुमचा निषेध नोंदवतो तर एक लक्षात असू द्या तुम्ही जे बोलता आहे ते हुकुमशाही पद्धतीने या ठिकाणी जे वक्तव्य आहे ते या काल तुम्ही आहे फक्त पद्माकर वडली काय आम्ही सर्व संघटना असू द्या तर या ठिकाणी मुख्यमंत्र मं, मं, मंत्र्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवला आहे तुमच्या बातम्या काल तुम्ही आले तर या ठिकाणी तुम्ही मी दाखवतो या व्हिडिओ आदिवासी आरक्षण हटवणार नाही इथं या ठिकाणी आमच्या हटवण्याची विषय नाही या ठिकाणी जो धनगर समाज या ठिकाणी करतो तर इथं कोणत्याही समाजाला आदिवासी मध्ये घेऊ नये ही आमची मागणी आहे तुम्ही आदिवासीच्या जीवावर मोठे तुमची भूमिका या ठिकाणी अगोदर म्हणा आदिवासी समाजाच्या दिशाभूल करू नका खपा मारू नका आणि फोटो बोलण्याचे काम करू नका आदिवासी तुमच्या भूलतापांना बळी पडणार नाही आणि आदिवासींची दिशाभूल तुम्ही करण्याचा प्रयत्न करू नका तुमचं जे वक्तव्य आहे या ठिकाणी जाहीर तुम्ही माफी मागितली पाहिजे आदिवासी समाजाच्या वक्तव्य केलं की या जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही असं जर बोलला तर मग ही तुमची या ठिकाणी हुकुमशाही आहे तर या विधानाचे आम्ही जाहीर निषेध नोंदवतो इंक्ला जिंदाबाद जय आदिवासी जागो आदिवासी